हॅलो सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज सगळी कामं लेट झाली माझी, लेटच अंघोळ झाली, कारण की आज गुरुवार आणि गुरुवारी लाईट नसते इकडे. तर लाईट नव्हती, त्याच्यामुळं पाणी पण नव्हतं. तर लाईट आली आणि नंतरला पाणी सोडलं, मग अंघोळ झाली. तर सगळी कामे लेट झाली. तर मी आता काय नाश्त्याला बनवते ते तुम्हाला सांगेलच नंतरला. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. ज्यांनी मला कमेंट केले ना त्यांनी मला खूप खूप मला बरं वाटलं आहे. खरंच मला असं वाटलं की आहेत कोणीतरी बघतात आपले व्हिडिओ, तर मला खूप छान वाटलेलं. मला कमेंट केले त्यांनी, मी त्यांना पर्सनली मेसेज पण केला, म्हणजे कमेंटला उत्तर पण दिलं. तर चला बघत राहा पूर्ण व्हिडिओ आणि काय बनवते नाश्त्याला ते पण तुम्हाला दाखवते. तर मी बनवते भेंडीची भाजी. तर सिम्पलच अशी बनवणार आहे, तव्यावर एकदम झटकीपट अशी बनते आणि एकदम छोटी छोटी भेंडी कापायची. तर मी तुम्हाला दाखवते मी कशी कट करते. तर माझा स्टँड येणार आहे आज. मी खूप खुश आहे, बघू आज येतोय की नाही. पण ह्यांनी ॲमेझॉनवरून मागवलेला ना, तर बघू आता कसा येतोय. आणि मी झटकीपट अशी भेंडीची भाजी बनवते, तर मी तुम्हाला दाखवेलच मी कशी बनवते ती. सगळीकडे वेगवेगळे बनवतात, पण मी माझी पद्धतीने, म्हणजे माझी सासूबाई बनवायचे ना, तर खूप मला टेस्टी लागायची भेंडी, म्हणून मी त्या पद्धतीनेच बनवते. आणि एकदम छोटी कट करायची, खूप छान लागते, एकदम चटणीसारखी लागते, एकदम म्हणजे चटणीसारखीच बनते ती भेंडी. तर मी तुम्हाला दाखवतेच. आता भेंडी कट करायचं काम चालू आहे माझं इथे. मला स्टँड नसल्यामुळे ना मला व्हिडिओ घेता येत नाही, म्हणून माझे शॉर्ट्स व्हिडिओ जास्त असतात, म्हणजे मोठे नसतात माझे, कारण की कॅमेरा पकडायला कोणतरी पाहिजे ना. आणि कॅमेरा पकड
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
फ्लिपकार्टवरून, पण ते काय कारण झालं काय माहिती, त्यांनीच कॅन्सल केलं. मी वाट बघून होते आणि दुसऱ्या दिवशी येणार होतं, त्या दिवशी त्यांचा मेसेज आला की कॅन्सल झालं आहे असं. मग परत ह्यांनी मागवलं आहे ॲमेझॉनवरून. तर आता बघू ते कसं येतं आहे. आज ते बोलले ते येणार आहे, आलं तर मी तुम्हाला दाखवेलच कसं आहे ते. तर न्यू ब्लॉगरला तर स्टँडची गरज लागते, दुसरं काहीच नसलं ना माईक वगैरे तरी चालतं, पण स्टँड एक वेळेस पाहिजे, म्हणून मी मागवलं आहे. बघू आता.
आणि तुम्ही जर माझी कारलीची रेसिपी बघितली नसेल ना, तर जाऊन बघा, मी काल अपलोड केली. काल माझा व्हिडिओ आला ना, त्याच्यात फुल रेसिपी आहे कारल्याची. तर खूप छान लागते. त्या पद्धतीने जर तुम्ही बनवली ना, तर तुमची भाजी कधीच कारल्याची भाजी कडू होणार नाही, कधीच नाही कडू होणार, एवढी छान लागेल आणि टेस्टी. तुम्ही नुसती नुसती तेच भाजी बनवाल, एवढी सुंदर लागते ती भाजी. तर नक्की तुम्ही जाऊन बघा तो व्हिडिओ आणि तशी भाजी बनवा आणि मला कमेंट करून सांगा. आणि कडू जर लागली ना तरी मला येऊन कमेंट करा की हो बाबा, तू सांगितली रेसिपी ती बनवली तर कडू झालेली असं. अजिबात कडू होणार नाही का तुमची कारली. तर जाऊन बघा, कालच माझा व्हिडिओ आलेला तो, नसेल बघितला.
मध्ये चार असे कट द्यायचे आणि छोटी छोटी कट करायची. तर इथं बघा, मी पुढे कट करून दाखवते. इथं ही अशी छोटी छोटी कट केली ना की लवकर शिजते भेंडी. तर अशीच कट करा, म्हणजे पटापट होऊन जाते भाजी. तर इथं मी थोडंसं तेल टाकलं कढईत आणि कढई छान अशी तापवून घ्यायची. तर मी इथं सगळी भेंडी कट केलेली टाकली त्याच्यात आणि छान अशी परतवून घ्यायची, अजिबात झाकण नाही ठेवायचं. आणि शक्यतो रात्रीच धुवून ठेवा, म्हणजे अजिबात ओली नाही पाहिजे भेंडी. ओली असली ना की जास्त चिकट होतात. तर इथं बघा, अजिबात आपली चिकट नाही भेंडी झाली, छान अशी मोकळी झाली. अशी झाकण नाही मारायची, तशीच परतवून घ्यायची, थोडा वेळ परतवून घ्यायची आणि छान अशी मोकळी झाली ना, भाजून झाली ना की सगळी काढून घ्यायची. काढून घ्यायची आणि इथं फोडणी द्यायची. तरी ती इथं मी जिरं, मोहरी, थोडंसं लसूण आणि मिरची कट करून टाकली आणि कांदा टाकला. तर छान असं परतवायचं आणि त्याच्यात मसाले घालायचे. मसाले घालून आणि त्याच्यात कट केलेली भेंडी ती आपण फ्राय केली ना, ती भेंडी टाकून द्यायची. तर इथं बघा, खूप छान लागते भाजी. छान असं परतवून घ्यायचं आणि मीठ टाकायचं चवीपुरतं आणि छान असं परतवून झाकण ठेवायचं. झाकण ठेवून फक्त वाफेवरती शिजवायची भेंडी. इथं बघा कशी झाली भेंडीची भाजी. तर अशा प्रकारे तुम्ही पण बनवून बघा, खूप छान लागते. टिफिनला वगैरे नेऊ शकता तुम्ही. तर झाकण ठेवायची, परतवायची, असं 2-3 मिनटं करायचं. आपली भेंडीची भाजी खूप छान रेडी होते. तर इथं बघा, आपली भाजी रेडी झाली. तर छान लागते. अशा प्रकारे तुम्ही पण बनवून बघा. आणि इथं मी आता संध्याकाळी डायरेक्ट व्हिडिओ शूट घेत होते, तर माई माझ्यासाठी चहा बनवत होती. तर छान असा अद्रक घालून आणि चहा बनवला आणि चहा एन्जॉय केला. आणि मी तुम्हाला संध्याकाळचं रुटीन दाखवणार आहे, तर ते तुम्ही बघाच पुढे. तर छान असा चहा घेतला आणि संध्याकाळी फ्लावरची भाजी बनवणार आहे. तर फ्लावर छान अशी कट करून घेतली आणि थोडंसं कोमट पाणी करून घ्यायचं, त्याच्यात मीठ टाकायचं आणि मीठ टाकून कोमट पाणी करून छान असं स्वच्छ धुवून घ्यायची फ्लावर, म्हणजे त्याच्यात केमिकलचं वगैरे असतं ना ते सगळं निघून जातं. तर अशा प्रकारे तुम्ही पण वॉश करत जा. तर थोडंसं तेल टाकायचं आणि छान अशी फ्लावर टाकून द्यायची. मी एक बटाटा पण टाकला आहे त्याच्यात. तर परतवून घ्यायची, 2-3 मिनटं परतवायची झाकण ठेवून, छान अशी वाफ द्यायची त्याला. तर वाफ द्यायची आणि काढून घ्यायची सगळी. तर इथं बघा ते मी बटाटा टाकला ना त्याच्यामुळं ते चिपकलेलं, आणि बटाटा नसेल टाकत ना तर नाही एवढं चिपकत. तर काढून घ्यायची आणि फोडणी द्यायची त्याला. तर फोडणी देऊन आणि अशी नुसतीच परतवत घ्यायची. थोडंसं तुम्हाला वाटलं ना तर झाकणावर पाणी ठेवायचं आणि अशा प्रकारे भाजी बनवायची, छान लागते भाजी. तर मी माझ्या शॉर्ट्समध्ये तर दाखवलंच आणि तुम्हाला सगळ्यांना आवडलं. माझ्या फ्रेंडनी शिकवलेली असं मी बोललेली, तर मला फ्रेंडनीच शिकवलेली ही रेसिपी. आणि इथं बघा मी वाटण घातलं आहे. तुमच्याकडे जर ओला नारळ असेल ना तर त्याचं वाटण घाला, म्हणजे छान लागतंय. तर मिरची आणि लसूण आणि ते ओलं नारळाचं थोडंसं त्याच्यात वाटण घातलं मी, तर छान लागतंय असं वाटण. सुक्या खोबऱ्यापेक्षा ना ह्याचे भाज्या खूप छान लागतात ओल्या नारळाच्या. तर इथं परतवून घ्यायचे आणि मसाले घालायचे त्याच्यात. मसाले घालून आणि वाफवलेली फ्लावर घालायची त्याच्यात आणि छान असं परतवून घ्यायचं. वाफेवरतीच ही भाजी शिजवायची, पाण्याची अजिबात वापर करायचा नाही. तुम्हाला जर वाटलं ना तर पाणी फक्त झाकणावरच ठेवायचं आणि ते थोडंसं त्याच्यात घालायचं, होऊन जाते आपली भाजी, छान लागते. तर मी तुम्हाला दाखवलेलीच रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा अशा प्रकारे भाजी तुम्ही पण. आणि थोडंसं मीठ घालायचं, मीठ घालून आणि परतवायचं, तर छान अशी वाफेवरती भाजी बनते. आणि मी आता चपाती वगैरे ते पण बनवून घेतल्या आणि भाजून घेतल्या. तर अशा प्रकारे माझं जेवण सगळं बनवून झालं. तर इथं बघा मी तुम्हाला दाखवतेच कशी भाजी बनलेली. तर ही बघा अशी सुंदर भाजी बनते. तर तुम्ही
स्वयंपाक वगैरे सगळा झाला, ते तर तुम्हाला मी दाखवलंच. ब्लॉगिंगसाठी वस्तू मागवली ना ती दाखवणार आहे. तर मी खूप दिवसापासून वाट बघत होती कधी येईल कधी येईल. ते मला लागतंच ना रेसिपी वगैरे पूर्ण दाखवता नाही येत, शूट करता नाही येत मला, एक हाताने तर जमत नाही आपल्याला, व्यवस्थित कॅमेरा सेट करूनच दाखवायला लागतं. म्हणून मी ते ऑर्डर केलं, दुसरं काहीच नाही. मी माईक वगैरे तर नाही घेतलेला, पण म्हटलं स्टँड घेऊ आपण, नवीनच ब्लॉगिंग करतोय तर पाहिजे ना, तर म्हणून मी तुमच्यासोबत पण शेअर करते.
ही आहे ती वस्तू, हे बघा.
हे स्टँड मी मागवलं आहे. तर हे सेल्फी स्टिक आहे, पण म्हटलं कामा येईल ना नंतरला, स्टँड तर मागवता येईल, पण हे सेल्फी स्टिक आहे. ते मी मागवलेलं ना पहिले, ते खूप नाजूक होतं, लवकर तुटून गेलं, म्हणून हे मी मागवलं आहे. तुम्हाला मी दाखवते करून. इथे हे उभं पण राहू शकतं, म्हणून मी ह्याला मागवलं, म्हणजे चांगली क्वालिटी. बघा, एवढं मोठं होतं ते, हे एवढं मोठं. आणि इथं लाईट, इथं कॅमेरा सेट करायचा आणि ह्याच्या मागं बटन पण आहे. तर मी तुम्हाला चालू करून दाखवते. हे बघा, दोन वेळेस प्रेस केलं ना की फुल लाईट पेटते. तर हे बघा, हीच ती वस्तू जी तुमच्यासोबत मी शेअर करणार होती.
पहिले तर मला जमत होतं तेवढंच मी दाखवत होती, पण आता स्टँड आलं आहे ना, तर फुल रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला, आता इथंच मी व्लॉग एंड करते. तर जेवण करून घेते आणि भेटते तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. Bye, take care.